नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. कारल्याची भाजी आपण अनेकदा बनवून खाल्ली असेल, पण आज आपण कोणत्याच मसाल्याचा वापर न करता एकदम चटपटीत असं कडू न लागणारं खारं कारलं कसं बनवायचं ही रेसिपी बघणार आहे. बनवायला एकदम सोपी आणि खायला एकदम चविष्ट लागतं. तर चला कोणताही वेळ न घालवता पटकन रेसिपीकडे वळूया. इथे मी कारली घेतलेली आहे. आता तुम्हाला किती प्रमाणात बनवायचे आहे तशी तुम्ही कारली इथे घेऊ शकता. कारली कवळी असेल तर अतिउत्तम, कवळी नसेल बी त्यामध्ये असेल तरी काहीच हरकत नाही. काय करायचं आहे, कारली स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग अशा कारल्याच्या उभ्या पातळ आपल्याला इथे काचऱ्या करून घ्यायच्या. जशा आपण बटाट्याच्या पातळ काचऱ्या करतो अगदी तशाच आपल्याला कारल्याच्या सुद्धा काचऱ्या इथे पातळ करून घ्यायच्या. त्यानंतर ना काय करायचं, यामध्ये हळद, मीठ आणि अर्धा लिंबू आपल्याला यामध्ये पिळून घालायचा. त्यामुळे काय होतं, कारलं कडू अजिबात लागत नाही आणि लिंबामुळे ना एक वेगळी चव येते कारल्याला. इथे आपण खारं कारलं बनवते, लक्षात ठेवा, कोणत्याही मसाल्याचा वापर इथे करणार नाहीये. अगदी न आवडणारे सुद्धा कारलं खूप मनापासून खाते. अर्धा तास आपल्याला हळद, मीठ आणि लिंबू चोळून ठेवायचं. अर्ध्या तासानंतर ना काय करायचं आहे, परत एकदा आपल्याला कारलं चांगलं 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आणि नंतर ना कारलं या पद्धतीने असं पिळून घ्यायचं. त्यामध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाहीये. त्यानंतर ना काय करायचं आहे, कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं. थोडंसं तेल आपल्याला इथे जास्त घालायचं आहे. जिरी मोहरी घालायची आहे. हिरव्या मिरच्या अशा उभ्या मी कापून घेतलेल्या आहे आणि कढीपत्ता घालायचा. 1 मिनिटभर आपल्याला हिरव्या मिरच्या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हिंग घालायचा आहे. हिंग घातलेला आहे मी इथे. हिंगसुद्धा तेलामध्ये हलवून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला इथे कारल्याच्या कचऱ्या ज्या आपण इथे पाडून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या. आता इथे लक्षात ठेवा, मी इथे हळद वगैरे काहीच घातलेलं नाही आहे, फक्त हिंग मी इथे फोडणी दिलेली आहे. मीठ आपल्याला थोडंसं जास्त घालायचं आहे. नेहमी आपण कारलं जसं बनवतो तसं त्यामध्ये मीठ घालतो, त्यापेक्षा थोडंसं आपल्याला कारल्यामध्ये मीठ जास्त घालायचं आहे, कारण आपण इथे खारं कारलं बनवतोय. आणि हलवून पसरून आपल्याला वाफेवरती गॅस बारीक करायचा आणि 10 मिनटं वाफेवरती कारलं चांगलं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकताय कारल्याचा कलर बदललेला आहे आणि कारलं असं शिजल्यासारखं वाटतंय. असं फ्राय करून घेतलं की आपल्याला हलवून घ्यायचं आणि परत एकदा पसरून आपल्याला 5 मिनटं कारलं असंच ठेवायचं. आता इथे आपल्याला झाकण ठेवायचं नाही. 5 मिनटानंतर आपल्याला यामध्ये काय करायचं आहे, धना पावडर घालायची, जिरी पावडर आपल्याला यामध्ये घालायची. थोडासा जर तुमच्याकडे गरम मसाला असेल तर गरम मसाला घालायचा आहे किंवा नाही घातला तरी चालेल. कोथिंबीर बारीक चिरलेली घालायची आणि परत एकदा कारलं आपल्याला 2-3 मिनटंच फक्त हलवून घ्यायचं. त्यापेक्षा कारलं आपल्याला जास्त वेळ आता इथे परतून द्यायचं नाही, कारण आपण यामध्ये धना पावडर आणि ते घातल्यामुळे काय होईल, तो मसाला जळला जातो. छान असं चटपटीत असं आपलं इथे फ्राय खारं कारलं इथे आपलं बनवून तयार झालेले आहे. एकदम सोप्या पद्धतीने रेसिपी आहे, पण खूप छान कारलं लागतं. नक्की एकदा.